मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर beed जिल्ह्यातील जुलुमशाही, दडपशाही, खंडणीची अनेक प्रकरणं समोर येत आहेत. इतकंच नाही तर किती माणसं गायब झाली, किती खून झाले त्याची पाळमुळं खोदून काढण्यात येत आहेत. आता मस्साजोग येथील खंडणी प्रकरणात मोठा पुरावा तपास यंत्रणेच्या हाती लागलाय. एक फोन कॉलने मोठा क्ल्यू पोलिसांच्या हाती लागलाय. त्यामुळं वाल्मिक कराडचा पाय आणखीनच खोलात गेलाय. आवाजाची होणार तपासणी. अवादा कंपनीच्या अधिकाऱ्याकडे विष्णू चाटे याच्या मोबाईलवरून दोन कोटी रुपयांची खंडणी मागण्यात आली होती. मागणी पूर्ण न झाल्यास हातपाय तोडण्यासह कायमची वाट लावण्याची धमकी वाल्मिक कराड याने दिल्याचा आरोप करण्यात येत होता. तपास यंत्रणेला असे एक कॉल रेकॉर्डिंग मिळाले आहे. सी I D या आवाजाचा नमुना तपासणार आहे. हा आवाज वाल्मिकचाच आहे का याची खातरजमा करण्यात येत आहे. हे सॅम्पल जर जुळले तर कराडच्या अडचणीत मोठी वाढ होण्याची शक्यता आहे. एकोणतीस नोव्हेंबर रोजी दिली होती धमकी. सुनील शिंदे हे Avaada energy private limited company प्रकल्प अधिकारी म्हणून काम करत आहेत. त्यांच्याकडं केज तालुक्यातील विविध ठिकाणी पवन ऊर्जा प्रकल्प उभारण्याचे काम आहे. एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी शिंदे यांच्या मोबाईलवर विष्णू चाटे याने फोन केला. त्याने वाल्मिकांना बोलणार असल्याचे शिंदे यांना सांगितले. ज्या परिस्थितीत सुदर्शनने सांगितले आहे त्या परिस्थितीत काम बंद करा, अन्यथा त्याचे गंभीर परिणाम होतील. काम चालू केले तर याद राखा, असे म्हणून त्या इसमाने शिंदे यांना धमकावले. तर त्याच दिवशी सुदर्शन घुले अवादाच्या साईटवर पोहोचला. काम बंद करा नाहीतर तुमचे हातपाय तोडू, काम सुरू ठेवायचे असतील तर दोन कोटी रुपये द्या, असे त्याने सांगितले. या संबंधीचे सर्व कॉल रेकॉर्डिंग शिंदे यांच्या मोबाईलमध्ये झाले. हेच रेकॉर्डिंग सी I डीच्या हाती लागले आहे. त्यातील आवाज कराडचा असल्याचा दावा करण्यात येत होता. त्यामुळे कराडचा आवाजाचा नमुना तपासासाठी घेण्यात आला आहे. सरेंडर होण्यासाठी वाल्मिक कराड हा सी I D मुख्यालयात आला तेव्हा त्याच्या कारमध्ये त्याचे समर्थक होते. परळीतील स्थानिक नगरसेवक, नेते, कार्यकर्ते कराडसोबत होते. सी I D मुख्यालयात आल्यावर कराडला लागलीच पोलिसांनी ताब्यात घेतलं. आता कराडसोबत सरेंडरच्या वेळी असणारे सी I डीच्या रडारवर आले आहेत. कारचा मालक शिवलिंग मोराळेसह अन्य मदत करणारे लोक देखील सी I डीच्या रडारवर आहेत. सी I D त्यांची देखील कसून चौकशी करणार असल्याची माहिती आता मिळतीये. त्यामुळे आता यांच्या अडचणीत वाढ होणार हे दिसून येत आहे.